स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर आज अनंत चतुर्दशीची आपल्या सर्वांना सेवा करायची आहे. तर अनंत चतुर्दशीची मांडणी कशी करावी, सेवा काय करावी याबद्दल संपूर्ण माहितीचा व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आहे. अनंताच्या धाग्याचं महत्त्व, अनंत धागा कसा तयार करावा, अनंताच्या 14 गाठींचं महत्त्व मी त्या व्हिडिओतून सांगितलेलं आहे. तर अवश्य आपल्या चॅनेलवर तो व्हिडिओ पहा. तर अनंत चतुर्दशीला साक्षात भगवान विष्णू व माता लक्ष्मी रात्री 12 वाजता पृथ्वीवर येत असतात. तर त्यांची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी आपल्याला त्यांची सेवा करणंही तितकंच महत्त्वाचं आहे. तर त्याच सेवेबद्दल आज आपण माहिती घेणार आहोत. तर सगळ्यात पहिल्यांदा अनंत चतुर्दशी म्हणजे गणपती विसर्जन हेच आपल्या फक्त डोक्यात असतं. तर तसं नसून अनंत चतुर्दशी हे भगवान श्रीहरींचं अतिशय सुंदर असं अनुभव देणारं व्रत आहे. तर अनंत चतुर्दशीला म्हणजे गणपती विसर्जन आणि पौर्णिमा प्रारंभसुद्धा उद्या होत आहे. गणपती विसर्जन हे मंगळवारी आपल्याला करायचं आहे. त्याचबरोबर पौर्णिमेचे जे आपण दर महिन्याचं सत्यनारायण करत असतो तर ते सुद्धा आपल्याला उद्याच करायचं आहे, म्हणजे मंगळवारी. आणि जी सेवा आपण करणार आहोत अनंत चतुर्दशीची, तर ती आज रात्री आपल्याला 12 वाजता करायची आहे. तर आता तुम्ही अगदी 10:30, 11, 12 या वेळेपर्यंत ही सेवा करू शकता, कारण आज सोमवार आहे आणि आज दुपारीच अनंत चतुर्दशीचं जी वेळ चालू आहे तर ती चालू होत आहे. त्यामुळे आपल्याला आज आपण रात्री 11, 10:30, 11, 12, अगदी 12:30पर्यंत तुम्ही ही सेवा करू शकता. तर सेवा काय आहे तेच आपण या व्हिडिओतून पाहणार आहोत. तर त्यापूर्वी सांगते की सेवेला तुम्ही कोणत्याही गोष्टीपासून सुरुवात करू शकता. म्हणजे आता मी जी सेवा सांगणार आहे त्यापासून, किंवा काल जे मी सांगितलं की गुरुचरित्रातील ते 43व्या अध्यायाचं आपल्याला पठण करायचं आहे. त्याचबरोबर 1001 तुळशीपत्र अर्पण करून भगवान श्रीहरींना आपल्याला 1001 नावं घेऊन तुळशीपत्र अर्पण करायचे आहेत. तर ती सेवा करू शकता व त्यानंतर ही सेवा करू शकता. तुम्हाला जसं योग्य पडेल. तर सेवा मोठी आहे, सेवेला वेळ जातो, त्यामुळे तुम्हाला जसं सोयीस्कर पडेल त्या पद्धतीने तुम्ही सेवा करू शकता. आता मांडणी वगैरे काल मी दाखवलेली आहे, तर त्या पद्धतीने तुम्ही मांडणी करा व सेवा आता मी तुम्हाला सांगणार आहे. तर तुळशीपत्र महत्त्वाची म्हणजे आजच तुम्ही सकाळची तोडून ठेवा किंवा विकतसुद्धा तुळशीपत्र मिळतात, तर विकत तुळशीपत्र आणून ठेवा. महिलांनी तुळशीपत्र तोडू नका. तर या पद्धतीने. आणि सत्यनारायण उद्या मंगळवारी प्रदोष काळात करायचं आहे, कारण की बुधवारी सकाळी पौर्णिमा संपतीये, त्यामुळे उद्या आपल्याला प्रदोष काळात काय करायचं आहे तर सत्यनारायण पूजन करायचं आहे. आज रात्री आपल्याला अनंत चतुर्दशीची संपूर्ण सेवा करायची आहे. तर आता सेवा आपण पाहणार आहोत. तर तुमच्याकडे या सेवेसाठी नित्यसेवेचा ग्रंथ असणं अतिशय महत्त्वाचं आहे. तर नित्यसेवेच्या ग्रंथामधील सेवा आहे, वेगळी अशी नाही, आपल्या केंद्रानुसारच सेवा मी सांगते. तर सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला वेगळी मांडणी या सेवेसाठी करण्याची गरज नाही, जी आपण अनंत चतुर्दशीला करणार आहोत किंवा अगदी साक्षात स्वामी समर्थ महाराजांच्या समोर बसून तुम्ही ही सेवा केलीत तरी चालू शकता. तर तुम्हाला रात्री शुचिर्भूत व्हायचं आहे, त्यानंतर या सेवेला लागायचं आहे आज. तर सेवेमध्ये तुम्ही काय सेवा करायची आहे, तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्या नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये श्रीसुक्त संस्कृत आहे, संस्कृतच वाचायचं. हरिओम हिरण्यवर्णा हरिणी सुवर्णजस्त्रजाम चिंद्रा हिरण्यमलक्ष जातो वेदोम आवह ताम आवह जातो वेदो लक्ष्मी मनपगामिनीम यस्या हिरण्यविंद्य गामश्वपुरुषान्हम. तर श्रीसुक्त तुम्हाला 16 वेळा पठण करायचं आहे. तर सेवेला सुरुवात करण्यापूर्वी दीप धूप लावून घ्या व सेवा करा. श्रीसुक्त 16 वेळा पठण करायचं आहे. पुरुष सुक्त सुद्धा तुम्हाला 16 वेळा पठण करायचे. आता जर तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही 3 वेळा, 5 वेळा, 7 वेळा, पण जास्त प्रभाव हा 16 वेळा वाचल्यामुळे होतो. तर पुरुष सुक्त ह्यामध्ये आहे, श्रीसुक्त आहे आणि व्यंकटेश स्तोत्र जे संस्कृत आहे, संस्कृतमधलं व्यंकटेश स्तोत्र व्यंकटेशो वासुदेव प्रद्युम्नोमित विक्रम संकर्षण अनिरुद्धच्च शेषाद्रिपतिरेवच जनार्दन पद्मनाभो व्यंकटाचलवासिन सृष्टिकर्ता जगन्नाथो माधवो भक्तवत्सल्ला. तर हे जे व्यंकटेश स्तोत्र आहे तर हे तुम्हाला 16 वेळा पठण करायचं आहे. तर ते पठण करताना तुम्हाला 10व्या ओवीपर्यंत 15 वेळा वाचून घ्यायचं आहे, कारण 10व्या ओवीनंतर अगदी 15व्या ओवीपर्यंत फलश्रुती आहे. त्यामुळे जेव्हा तुम्ही 15 वेळा वाचाल तेव्हा 15व्या वेळेपर्यंत तुम्ही फक्त 10व्या ओवीपर्यंतच वाचा. त्यानंतर 16व्या वेळेस एकदा संपूर्ण व्यंकटेश स्तोत्र वाचा, म्हणजे इथपर्यंत वाचायचं. म्हणजे ह्या ज्या ओव्या आहेत 10 ते 15 ही फलश्रुती आहे, ही प्रत्येक वेळेस वाचण्याची तुम्हाला गरज नाही. तर 10 ते 15 ओव्या फक्त एकदा 16व्या वेळेस वाचा, फक्त 15 वेळा तुम्हाला 10व्या ओवीपर्यंत वाचायचे. तर या पद्धतीने व्यंकटेश स्तोत्र 16 वेळा पठण करा. 16 वेळा श्रीसुक्त. श्रीसुक्त हे नित्यसेवेत दररोज वाचत जा. अतिशय प्रभावी श्रीसुक्तची सेवा आहे, कारण माता लक्ष्मीलाही आकर्षित करून घेणारी, माता लक्ष्मी घरात स्थिर राहावी यासाठी ही सेवा खूप प्रभावी आहे की आपल्या घरात श्रीसुक्ताचं पठण दररोज झालं पाहिजे. पण आज आपण आजची सेवा बघतोय की 16 वेळा श्रीसुक्त, 16 वेळा व्यंकटेश स्तोत्र, 16 वेळा पुरुषसुक्त आणि नाही तर 3, 5, 7 या विषम संख्येत तुम्ही याचं पठण करू शकता. त्याचबरोबर आपल्या नित्यसेवेच्या ग्रंथातील लक्ष्मी गायत्री मंत्र 16 वेळा, विष्णू गायत्री मंत्र 16 वेळा. तर हे मंत्र तुम्ही 16-16 वेळा म्हणू शकता किंवा अगदी 24-24 वेळा म्हणू शकता. त्याचबरोबर हे दोन्ही मंत्रांसोबत कुबेर मंत्र, तर हा संपूर्ण म्हणायची गरज नाही, फक्त इथून ओम वैश्रवणाय स्वाहा, ओम श्रीम ओम ह्रीम श्रीम ह्रीम क्लीम श्रीम क्लीम श्रीम वित्तेश्वराय नमः, तर हा 16 वेळा किंवा 24 वेळा, तर या पद्धतीने ही सेवा तुम्हाला आज करायची आहे.
तर या सेवेने तुम्हाला लाखो करोडो रुपये मिळणार नाहीत, पण येणाऱ्या पैशामध्ये आपलं कुटुंब व्यवस्थित चालेल. तसेच येणाऱ्या पैसा आपल्या घरात स्थिर राहावा. लक्ष्मी अतिशय चंचल आहे लक्ष्मी माता, तर तिने आपल्या घरात अखंड वास करावा. येणाऱ्या पैशात आपलं कुटुंब व्यवस्थित चालावं, सुखाने समाधानाने नांदावं. किंवा बघा, विनाकारण अनेक मार्गाने पैसे घरातून जातात, आजारपणाला असतील किंवा काहीतरी घरातल्या वस्तू बिघडत राहतात. तर हे असे विनाकारण कोणत्याही मार्गाने पैसे जाऊ नयेत, यासाठी माता लक्ष्मीची सेवासुद्धा आपल्या घरात घडणं महत्त्वाचं आहे. त्यामुळे हा अतिशय योग्य काळ आहे आणि एखाद्या काळाला फार महत्त्व असतं किंवा वेळेला, त्या वेळेत ती शक्ती जागृत झालेली असते, त्यामुळे त्या वेळेतच त्या सेवेला महत्त्व असतं. त्यामुळे आज रात्री 12 अगदी 10:30 11ला सेवेला सुरुवात करा, कारण की सेवा मोठा आहे. गुरुचरित्राचा अध्याय 43 वाचन करायचं आहे, 1001 तुळशीपत्र अर्पण करायचे आहेत, त्याचबरोबर ही लक्ष्मी प्राप्तीची सेवा करायची आहे. त्यामुळे जरूर तुम्ही आज ही सेवा करा आणि या सेवेने खूप खूप सुंदर छान अनुभव येतो. अतिशय उच्च कोटीची सेवा आहे आणि सेवेमध्ये सातत्य असायला हवं, कारण की कोणतीही सेवा आपण सातत्याने करतो तेव्हा त्याची अनुभूती दिसून येते. घरात शांतता, बऱ्याच सेवेकऱ्यांना अनुभव आलेला आहे की जेव्हापासून ते सेवेला लागलेले आहेत तेव्हा घरात वातावरण बदललेलं आहे, चिडचिडपणा कमी झालेला आहे. तसेच येणारा पैसा हा टिकतो घरात या सेवेमुळे. त्यामुळे श्रीसूक्त, पुरुषसूक्त असेल, तसेच व्यंकटेश स्तोत्र नित्यसेवेत असावं हे मी अनेक वेळा सांगितलेलं आहे. पण त्याचबरोबर ही अतिशय प्रभावी अशी सेवा आज आपल्याला रात्री करायची आहे आणि प्रत्येकाने करावी असं मला वाटतं. त्यामुळे जरूर आज ही व्यंकटेश स्तोत्राची सेवा करा. याला काहीही नियम नाहीत, फक्त शुचिर्भूतता पाळा. त्याचबरोबर अंघोळ करून जर सेवेला बसायला जमलं तर अवश्य करा, नाही जरी जमलं तर हातपाय स्वच्छ धुवा, धुतवस्त्र घाला, कारण आपण दिवसभर कुठेही बसलेलो असतो, उठलेलो असतो किंवा बाहेर आलेलो असतो, गेलेलो असतो. त्यामुळे कोणतीही सेवा करताना शुचिर्भूतता पाळणं खूप खूप गरजेचं आहे. त्यामुळे आज अवश्य अनंत चतुर्दशीची सेवा करा. अनंत धाग्याचं अनंत महत्त्व आहे, जे आपल्या बुद्धीला अनाकलनीय आहे. तर जर अध्याय वाचलात तुम्ही गुरुचरित्रातला तर तुम्हाला त्याचं महत्त्व समजून येईल, या व्रताचं महत्त्व समजेल. त्यामुळे अवश्य आज अनंताचा धागा हातात बांधा, म्हणजे आज तयार करा, उद्या आपल्या घरातील कर्त्या पुरुषाच्या हातात बांधा. त्यानंतर तुम्ही वर्षभरासाठी आपल्या तिजोरीत हा धागा ठेवून देऊ शकता. आणि जे मांसाहार करत नाहीत त्यांनी अगदी वर्षभर हातात पुरुषांनी बांधलात तरी चालेल. महिलासुद्धा बांधू शकतात, महिलांनी डाव्या हातात बांधावा, पुरुषांनी उजव्या हातात बांधावा. तर या पद्धतीने अतिशय सुंदर अशी सेवा आज सर्वांच्या हातून घडावी हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजचा व्हिडिओ इथेच संपवते. तर झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. माहिती आवडत असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.